बेल्हे येथील भैरवनाथ यात्रा मोठ्या उत्साहात होते संपन्न. गेली 8 दिवस अखंड हरिनाम सप्ताहाचा नामयज्ञ या ठिकाणी संपन्न झाला. गेली 25 वर्ष हा अखंड हरिनाम सप्ताह बेल्हे येथे होत आहे. आज बैलगाडा शर्यतींचा थरार पाहण्यासाठी आबालवृद्धांसह महिलांची उपस्थिती लक्षणीय असल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. शनिवार आणि रविवार हे 2 दिवस बैलगाड्यांच्या शर्यती चालणार असल्याने यात्रेकरूंना, बैलगाडा शौकीनींना ही मोठी पर्वणीच ठरणार आहे. पहा भैरवनाथाची संपूर्ण यात्रा शिवनेरी संवाद सोबत.
वाकडे मामा राहिले इकडे. वाकडे मामा सगळ्या.
बघा कसा कुजू कुजू असतो. चला चला चला, या पहा, खात्री करा आणि मगच घ्या. सेले लॉटे सेले लॉटे सेले लॉटे. बर का भाऊ, अहो घरी खेळणी घेऊन गेले की शेजाऱ्या पाजाऱ्यांना सांगा, अलीकडल्या गल्लीत सांगा, पलीकडल्या गल्लीत सांगा, वाड्या वस्त्यावर सांगा, म्हणा गावामध्ये लय भारी केला.
काय नाही आता यात्रेत.
गाड्या तिकडून फिरवायला पाहिजे होत्या.
घ्या रिमोट गाडी घ्या फक्त 100 रुपयामध्ये. डंपर घ्या, ट्रॅक्टर घ्या, ट्रक घ्या फक्त 100 रुपयामध्ये. बंदूक घ्या, धनुष्य बाण घ्या, बॅट बॉल घ्या फक्त 100 रुपयामध्ये. सेल कडे या मामा, या मामी, या मावशी, या काका, या ताई, या घ्या कोणतीही खेळणी फक्त 100 रुपयामध्ये. सेल आलाय, लॉट आलाय, सेल आलाय, लॉट आलाय. सर्व खेळण्या मेड इन इंडिया.
बोल ना ते.
खोलू का? हो, नाव टाका खाली, हेडलाईन टाका. रुद्रा स्टॅटो इंचूर, तालुका निफाड. बाई रडू नको बाई.
मेड इन इंडिया, मजबूत, टिकाऊ, दमदार, आपल्या गावात प्रथमच. थोड्याच वस्तू शिल्लक बर का. चला विमान घ्या, हेलिकॉप्टर घ्या फक्त 100 रुपयामध्ये. टेडी बावला घ्या फक्त, ढोल घ्या, ताशा घ्या, रिमोटच्या गाड्या घ्या फक्त 100 रुपयामध्ये. रेल्वे घ्या फक्त 100 रुपयामध्ये. इम्पोर्टेड कंपनीच्या मोठ्या गाड्या फक्त 100 रुपयामध्ये. घ्या ताई, घ्या ताई, या ताई, घ्या ताई. अहो आपल्या लाडक्या मुलाला खेळणी घेऊन जा.
डॉक्टर दिले सोडवलं. बैल मागे नाना भाऊ, बैल मागे का मागे हे डॉक्टर बोलून घे ना डॉक्टर.
14 सेकंद 14. या ठिकाणी सर्वेकर ट्रान्सपोर्टचे मालक विनायक शेठ मेलकर आणि भाऊसाहेब सुतार हळवकर मंडळीसाठी 200 रुपयाचे बक्षीस स्वागत. टोकन टोकन मागचा टोकन येऊ द्या.
धन्यवाद. मागचा टोकन आहे. स्वप्नील भाऊ बोला.
दत्त शेठ टोकन.
फायनलची नाव बरोबर घेतले. धन्यवाद. फायनलची नाव हे पहा मंडळी, आमच्या यात्रा कमिटीचे ठरलेले जे नावं आल्यात फायनलची इकडे घ्या. लाईनचे सिरियलचे 5 गाडे, एक फायनलचा गाडा असे होती. यादी घ्या इकडे, चला फायनलची यादी घ्या.
काय करा थोडी चला. काय करा काय. बस बस बरोबर. कांड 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 फिरवा, कांड फिरवा.